पापा, शॅम्पू आणि माझं डोकं कसं झाले घाण.
औ घाण झालंय बाळा, बघू.
हा.
होय अगं भरपूर घाण झालंय हा. चला
चला चला ना.
चल. अगं चिव चालत जायचंय, गाडीपासून नको राहू दे. हो
चला ना.
चप्पल घाल.
पाऊस अजून अ, अ, थांबला नाही. आपला डीसीबी भिजला.
ह्याच्यावर ताडपत्री टाकते का मग?
हं?
ताडपत्री टाकायची का त्याच्यावर जेसीबी?
मग भिजत नाही मग.
हम्म. ही काय झालं बाळा असलं हो?
काका. हं?
कलर कलर हो की ऑइल पडलंय, ऑइल ऑइल.
हं? कोणी असं केलंय? आ?
हम्म?
तो का लाडू आला.
कोण?
लाडू तो का सायकल बसलाय.
हम्म.
काय नाही ग लाडू न पिशवी. ए लाडू, ऐ कुत्रा. हा.
सरक पिल्या म्हणून पिल्या सरक सरक. आणि काय आणले?
अरे ती तीच म्हणते की डेंजर, कसला डेंजर आहे.
किंडर जॉय म्हणता. ही कशाला आणताय? असलं खात नाहीत पुरी. लाडकी बहिणी जावा.
वडी कुठं गेली ग? इथं नाही ना. आपल्यावर जेसीबी आहे ती.
हम्म.
कळपी बनवायचं.
कसलं?
अ, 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 आपण खातोय तिथं तुम्ही आणलेलं तसलं. शॅम्पूच
कुठली शॅम्पू द्यायची?
दिलं ना पप्पा मला गोळ्या इथं लावायचा तसलं की.
घड्याळ होय.
घड्याळ आहे का? करेक्ट क्या
काय नाही.
निवांत आहे.
हा, निवांत आहे.
हम्म.
तुझं शाळेत नाव काय?
ओंकार.
पूर्ण नाव सांग की का.
ओंकार कोंडीबा सरतापे.
आणि ती मागं कोण कोण आले?
हम्म. जेवायला का बाळा? ए काय काय?
माग भूषण रत्ने आहे.
काय नाव आहे?
अं, भूषण आणि चिंप्या.
अरे शाळेतलं नाव सांग की. तुझं नाव काय आहे शाळेत?
विश्वजित अमोल भिसे.
विश्वजित अमोल उद्धव भिसे.
उद्धव.
आणि तुझं
राजारत्न कोणी बसत.
काय?
नीट सांग.
अरे राजरत्न कोंडीबा सरतापे म्हण की.
राजारत्न कोणी बसवता पे.
बरं बरं, या माघारी शाळेत ना आले हो.
हा.
घराकडे या तिकडे हो.
हा.
जा जावा.
बाय.
बाय.
हा, काय द्यायचं बाळा?
काय घ्यायचं आणखी?
कुल्फी बनवायचं.
हां, चला.
घ्या जावा.
कुल्फी बनवायचं घेतलं.
हा, हा, घेतलं घेतलं.
इतकं छोटं लॉलीपॉप केवढा आहे दाव?
हा. बाईक.
एक आणवीला नाही, एक तुला हो.
ही आणवीला हिरवं, माझं आणि चॉकलेट.
चॉकलेट नाही, ते पिवळा आहे.
पिवळं आणि ही हिरवं.
हम्म. हम्म.